हॅलो, आज मी बनवणार आहे रवा Idalisambar आणि त्यासाठी मला लागणार आहे Idali पात्र. हे रवा इडलीचं पीठ तयार झालंय. बाजारात मिळतं ना तेच इडलीचं मिक्स आणून त्यात भिजवलेली उडदाची डाळ मी घातली आहे. आठवड्यातल्या दर बुधवारी आमच्या Kudal चा बाजार भरतो. काल त्यातूनच मी वांगी, दुधी भोपळा, शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या आणि काल रात्रीच त्या फ्रीजमध्ये साफ करून ठेवल्या. सकाळी घाई होत नाही मग. इडलीच्या सांबारसाठी फक्त एकच कांदा मी इथे घेतला आहे आणि 1.5 टोमॅटो. आता आपण पिठात मीठ घालून घेऊयात. शक्यतो मीठ हे सकाळी उठल्यावरच घालायचं. त्यानंतर Idali पात्राच्या प्रत्येक भांड्याला तेल लावून घेतलं आणि त्यात हे मिश्रण लोड केलं. इडलीचं हे काम अगदीच इंटरेस्टिंग असतं आणि त्यानंतर ही सगळी भांडी घासणं तर खूपच इंटरेस्टिंग असतं. <laughs> इथे कांदा मी बारीक न चिरता क्यूब्समध्ये कापून घेते. जसा आपण चिलीच्या ग्रेव्हीसाठी घेतो ना, अगदी तसाच. टोमॅटो पण मी तसाच घेते. नंतर कुकरमध्ये हे सगळं नीट शिजणारच आहे. तर आपल्याला लागणाऱ्या सगळ्या भाज्या रेडी आहेत. यांचे कलर्स किती छान दिसतात ना. सगळ्या भाज्या परत सांगते हां. कांदा, टोमॅटो, वांगी, भोपळा आणि शेवग्याची शेंग, इतकंच. चला तर आता सांबारची तयारी करूयात. इथे आपल्याला मोठा कुकर लागणार आहे बरं का. इडलीची एक बॅच तयारच होत आली आहे. कुकरमध्ये नेहमीच्या सिक्वेन्सप्रमाणे कांदा, टोमॅटो आधी जातील, त्यांच्या मागून बाकीच्या भाज्या जातील.
सगळ्या भाज्या जरा वेळ हाय फ्लेमवरती शिजून झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, धणेजिरे पूड, गरम मसाला घालायचा. सगळं बरं एकजीव करून घ्यायचं. या सगळ्या पदार्थांचा आत्ता जो काही वास सुटलाय ना की काय सांगू. त्यानंतर त्यात तासभर भिजवलेली तूरडाळ घातली आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. बऱ्याच 4 शिट्ट्या काढायच्या हां. पहिल्या बॅचच्या इडल्या बघा कशा छान दिसतायत. मऊसूत इडल्या बघून मला मज्जा झाली बाबा. मग एका टोपात तेल घातलं, त्यात मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि सुक्या मिरच्यांची फोडणी दिली. कुकरमधलं खमंग मिश्रण त्यात ओतलं. रंग छान आलाय की नाही? त्यात गरजेनुसार पाणी घालायचं. थोडीशी उकळ आली का मग त्यात गूळ आणि चिंचेचा रस घालायचा. सांबारसाठी इथे मी वापरलाय एव्हरेस्टचा Sambar मसाला. हे 10 रुपयाचं फुल पॅकेट मी आता वापरले. सगळ्यात शेवटी हा मसाला घालायचा, याचा फ्लेवर उत्तम येतो. मग एक छान उकळ येऊ द्यायची. भाज्या काय मस्त शिजल्यात. वरून कोथिंबीर घालायची आणि झालं तर. इतकं सोपं असतं Sambar. अहोला नाश्ता दिल्यानंतर बाहेर जाऊन बघते तर दारावर आमची Z+++ security बसलेली.
नाही, उद्या आहे.
ECS mandate आणि RD.
दोन्ही एक तारीखलाच
आमच्या घराच्या बाजूलाच एक काजूचं झाड आहे. फक्त एकच झाड आहे. सीझनमध्ये या झाडाची रोज आम्हाला 20 ते 25 Kaju मिळतात, पण मिळतात बाबा. ते गोळा करायला गेले. साधारण एक छोटा टब्बर Kaju गोळा झाले. ते बाकीच्या काजूंसोबत उन्हात सुकत घातले आणि मग मी निवांत नाश्ता करायला आले. असं म्हणतात की स्वतःचंच कौतुक कधी करू नये, पण Idalisambar खरंच छान झालं होतं. चला तर मग पुन्हा भेटूच. आजचा व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा हां. Bye bye.